शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. आपल्याकडे अकोटची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये आठ हजार तीनशे सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे आठ हजार तीनशे नव्वद रुपयांचा सर्वोच्च भाव आज अकोटमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार एकशे पासष्ट रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार चारशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे सरासरी कापूस भाव होता आठ हजार पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आहे अठराशे पन्नास क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार तीनशे रुपये. कमीत कमी कापूस भाव होता आठ हजार एकशे दहा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता सिंधी सेलू येथे आठ हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे एक हजार क्विंटल. जास्तीत जास्त कापूस भाव होता आठ हजार एकशे नव्वद रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता देऊळगाव राजा येथे आठ हजार शंभर रुपये. शेतकरी मित्रांनो, मग दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद.